आयला उरलंय का नाही की ह्यांच्या मायला दरबारीसच mutton कमी द्यायले.
ए कुठं आ, ह्याला कोणी बोलिवलं जेवायला मग?
कुठं काय गं? आ, दोनशे
कंदुरीला म्हणलाव की
काय
किलोमीटर लांबून इथे येतात का नुसत्या चार वाट्यासाठी कंदुरीच्या
अरे बोलवी लाव की तुम्ही.
अरे मागच्या वेळेस मी बोलवील तर इथं इथं सलाईन घेऊन आला होता नको बाबा ह्याला सांगत जाऊ नका राव हो का उगा तुम्ही आ- तोंडावर म्हणायचं तुम्ही सांगायचं नाही तुम्ही यायचं नाही.
मागच्या वेळेस सलाईन घेऊन आला होता. ए, हाला जा मला संपलं भाऊ तीन वाजले दोन.
ऐका एवढ्याला तुम्ही चार माणसाच्या भाकरी खायच्या एकट्याने.
अरे अरे ऐका नालायकानो, कंदुरीसाठी बकऱ्यानं आपल्या जीवाचं बलिदान दिलंय. त्या बलिदानाचा सन्मान आहे मला, त्याचा अभिमान आहे मला त्या बकऱ्याचा.
अरे बाबा ते देऊ द्या बलिदान बाबा, पण तुझं बलिदान परवडलं ना आम्हाला. नग नग नग.
भाकरी आणल्या तर मी घरून.
इथं आम्ही एखाद्याचा बळी देऊ, पण तुझं बलिदान नको आहे आम्हाला.
अरे त्या बकऱ्याचा तर बलिदानाचा मान ठेवा, दोन बोटा तर खाऊ द्या.
नग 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 वाडा वाडा तुम्ही भया, तुमचं चलू दे, काय नाही काय नाही. नका नका ह्यांना बाबा तुम्ही
तांब्याभर शर्व द्या माझी, मी बसून खातो इथं.
अरे काय थोडी भाकरीचा चुंगडा आहे काही, दहा बारा माणसं जेवतील ना एवढ्यामध्ये. तुला कसं कळ नाही? तुला इतक्या लांबून यायलास तू एवढ्याला खायला, कसे लोक जेवायचे राहिलेत ना अजून. नको असं करू बाबा, ऐक विनंती आहे तुला, थोडं थांब, थोडं तुला घंटाभरा जेवायला वाढतो मी, राहिलेलं पुन्हा थोड्या वेळात. बस बस, थोडं एक साईडला कुठेतरी. तू ऐकत एक नाही बघा अण्णा, इतक्या लांबून आलास, मागच्या वेळेस बी असं केलास नका नका, बघू दे मला मध्ये आहे का शर्वा हे बकेट, तुझं हे जेवण तुला बोलवी ना म्हणजे लय कुटाण आहे भया.
द्या की निसता शर्वा तर द्या खातो.
चार लोकांचा तर तू सगळा सुपडा सब कर बरं इथं जेवण बसून, उगं शांत बसून जेवण कर बोट्या सगळ्या संपल्यात, त्याच्यामुळं तर म्हणायलो मी स- काहीच राहिलेलं नाही.
अरे ह्याच्यात तर एक बी बुटी नाही की.
हाय ते आपलं चुरायचं त्याच्यात आता आणि चुरू दे तुझं तुझं आता, नो टेन्शन मध्ये
अरे पण एक तर बुटी द्या, त्या बकऱ्याचं बलिदान तर लक्षात ठेवा.
नाही नाही बळी दिला त्याचा, संपला कार्यक्रम आता. कर आता त्याच्यामध्ये जेवण कर बाबा अण्णा, ऐक घ्या करून जेवण आता, आम्ही आमचं वाढतो. चार चार लोक पाहुणे रावळे राहिलेले आहेत. घ्या करून हो हो भया तिकडे लक्ष असू द्या त्यांच्याकडे.
जा माझी मी जेवतो आता काय करू मग.